लासलगाव शिक्षण सहाय्यक मंडळ संचलित जिजामाता प्राथमिक शाळा लासलगाव येथे वनस्थळी ग्रामीण विकास केंद्र पुणे यांच्या विद्यमाने पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी कार्यानुभव, हस्तकला, संगीत कार्यशाळा उन्हाळी शिबिर संपन्न झाले.
लासलगाव शिक्षण सहाय्यक मंडळ संचलित जिजामाता प्राथमिक शाळा लासलगाव या शाळेमध्ये उन्हाळी शिबिर आयोजित करण्यात आलं. वनस्थळी ग्रामीण विकास केंद्र पुणे शाखा लासलगाव या अंतर्गत मुलांना हस्तकला, संगीत, कार्यानुभव, खेळ असे उन्हाळी शिबिरामध्ये प्रोग्राम घेण्यात आले. त्यामध्ये कागदकाम, टोप्या बनवणे, पंखा, त्यानंतर चिकटकाम, खेळ ह्या अनेक प्रकारच्या सर्व प्रकारच्या गोष्टी विद्यार्थ्यांना शिकवण्यात आले. छंदवर्गाच्या सर्व शिक्षिका यांनी खूप मेहनत करून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी प्रयत्न केला.
आज आम्ही 3 दिवसाचे उन्हाळी शिबिर आयोजित केले आहे. यात आम्ही वेगवेगळ्या क्राफ्टच्या वस्तू तसेच मुलांचे बौद्धिक खेळ असे शिबिराचे आयोजन केले आहे. तसेच मुलांचा सर्वांगीण विकास कसा होईल हे उद्दिष्ट ठेवून आम्ही व संस्थेने सतत प्रयत्न करून हे शिबिर साध्य करण्याचा आम्ही प्रयत्न केला. यात मुलांनी 101 मुलांनी शिबिराचा लाभ घेतला. तसेच मुलांचा आनंद चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता.
जिजामाता प्राथमिक विद्यालयामध्ये उन्हाळी शिबिर घेण्यासाठी सर्व जमलेलो आहोत. तर हे उन्हाळी शिबिरामध्ये आम्ही भेट कार्ड व वर्तमान पेपरपासून टोपी बनवली आहे. विविध खेळ असे अनेक उपक्रम आम्ही या शाळेमध्ये राबवलेले आहेत. तर ह्या उन्हाळी शिबिरामध्ये मुलांनी छान प्रतिसाद दिलेला आहे. तसेच ह्या शाळेमधील शिक्षक व शिक्षिका येथील सर्व सहकार्यांनी आम्हाला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. धन्यवाद.
आम्हाला इथल्या शिक्षकांनी खूप सहकार्य केले आणि मुलांनीही उत्तम प्रतिसाद दिला आणि हे काम करण्यास वनस्थळी संस्था कायम पुढे असते. आणि लासलगावमध्ये अनिता गंधे ह्या आमच्या व्यवस्थापिका आहे आणि गंधे सर आणि अनिता गंधे मॅडम यांच्या सहकार्याने आम्ही हे काम छान पद्धतीने पार पाडू शकतो आणि त्यांचे आम्हाला कायम मार्गदर्शन आहे.
वनस्थळीच्या संचालिका अनिता गंधे यांच्यासह शिक्षिकांनी वेगवेगळ्या कला आणि संगीत शिक्षणाचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दिले. संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब पाटील यांनी सर्वांचे अभिनंदन केले. यावेळी शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला.